मंडळी, आज महाराष्ट्रात एकच चर्चा आहे की आझाद मैदानावरचा संघर्ष थांबला, पण सत्तेच्या पडद्यामागे कोण जिंकलं? आतापर्यंत मराठाआंदोलन हाताळणारे गिरीश महाजन आणि ChandrakantPatil साईडलाईन का? आणि फडणवीसांनी नेमकं कोणतं नवं समीकरण रचलं ज्यामुळे 5 दिवसात कोंडी सुटली? या भागात आपण 3 थर उलगडणार आहोत. एक, आरक्षणाचा कायदेशीर पेच, सरकारची राजकीय रणनीती आणि पुढच्या 2 महिन्यात बदलू शकणारं सत्ता सामाजिक गणित. शेवटी एक मोठा प्रश्न हा आहे की तोडगा कोर्टात टिकेल का, की अजून मोठा स्फोट बाकी आहे? यावर बोलणं खूप गरजेचं आहे, कारण आरक्षण शक्य नाही म्हणताना सरकारनं जरांगेंच्या मागण्या पूर्ण करत आंदोलन स्थगित केलं. त्यामुळं हा निर्णय नेमका कसा झाला, काय काय घडलं, हे सगळे प्रश्न सध्या सामान्यांसमोर उभे आहेत. चला यावर सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहत आहे त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मुंबईच्या आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांनी 5 दिवसांचं उपोषण केलं आणि अखेर सरकारने त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्याचं जाहीर झालं. सरकारी ठरावाचा GR काढून हैदराबाद गॅझेटियरचा आधार मान्य, म्हणजे जिथं ऐतिहासिक नोंदीत मराठा हा कुणबी म्हणून दाखला मिळतो तिथं पात्र व्यक्तींना कुणबीची म्हणजे ओबीसी जात प्रमाणपत्र देता येतील. मात्र सरसकट ओबीसी आरक्षण नाही, तर दस्तऐवजावर आधारित पात्रतेचा मार्ग. हे मान्य झाल्यानंतर जरांगे यांनी उपोषण सोडलं. सरकारकडून अंमलबजावणी प्रक्रियेची पावलं सुरू झालीत, पण काही मागण्या कायदेशीर गुंतागुंत म्हणून खुल्या ठेवल्या गेल्यात. आता या चर्चेतील खरा ट्विस्ट पडद्यामागे घडला. याआधी अशा संकट काळात नेहमी पुढे दिसणारे क्रायसिस मॅनेजर गिरीश महाजन आणि ChandrakantPatil यांना यावेळी आघाडीच्या चर्चेतून दूर ठेवण्यात आलं आणि समोर आणलं नवं संयोजन. ते म्हणजे डॉक्टर RadhakrishnaVikhePatil यांच्या नेतृत्वाखाली उपसमिती, त्यांच्यासोबत शिवेंद्रसिंह भोसले, जयकुमार गोरे आणि काही बैठकींना उदय सामंत, माणिकराव कोकाटे अशी टीम. ही टीम मसुदा घेऊन थेट आझाद मैदानावर जरांगे यांच्याशी संवादाला बसली आणि डील फायनल केलं. राजकीय नजरेत याचा अर्थ विवादित चेहरे बाजूला, नवे चेहरे, नवी भाषा पुढे. आता कायदेशीर कडा समजून घेणं इथे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. 2018च्या SCBC कायद्यानं दिलेलं मराठाआरक्षण सर्वोच्च न्यायालयानं 5 मे 2021 रोजी रद्द केलं. याला कारण ठरलं 50%च्या मर्यादेपलीकडे जाणं व 102व्या दुरुस्तीनंतर राज्यांची अधिकार सीमा येणं. यानंतर 105वी घटना दुरुस्ती करून राज्यांना पुन्हा SCBC OBC ओळखण्याचा अधिकार मिळाला, पण 50% कॅप आणि असामान्य परिस्थितीची अट कायमच आहे.
म्हणूनच सरकार ब्लँकेट ओबीसी न म्हणता दस्तऐवजावर आधारित कुणबी सिद्ध करणाऱ्यांनाच लाभ मिळणार असं सांगतात. हा मार्ग न्यायालयीन कसोटीत टिकावा म्हणून डॉक्युमेंट ड्रिव्हन मॉडेल निवडलं गेल्याची मांडणी आहे. पण मुद्दा इथे संपत नाही, कारण आता ओबीसी संघटनांचा संताप उसळलाय. हैदराबाद गॅझेटियरच्या नावाखाली मागचा दरवाजा उघडतोय अशी भीती ते व्यक्त करतायत. ओबीसी समाजही आता आपला आरक्षण बचावासाठी रस्त्यावर उतरला असून साखळी उपोषण, निषेध सुरू असं सगळं सुरू आहे आणि याची सुरुवात नागपूरपासून झाली आहे. ChhaganBhujbal, लक्ष्मण हाके यांसह अनेक नेते, कार्यकर्ते ओबीसी हक्क धोक्यात असा सूर लावतायत आणि GR न्यायालयात खेचण्याची ही भूमिका त्यांनी घेतली आहे. म्हणून सरकार ओबीसी हक्क सुरक्षित असा हमी धोरणी संदेश देत आहे, पण जमिनीवरची राजकीय किंमत ठरवणं आता कोर्ट, समित्या तपासणीत अडकलंय. म्हणूनच आता यंत्रणात्मक पातळीवरचं पुढचं पाऊल ठरणार आहे. गाव पातळीवरील समित्या, जुने दाखले, वंशावळ, जमीन नोंदी, गॅझेटियर संदर्भ या सगळ्यावर कुणबी सिद्ध झालं तर प्रमाणपत्र मिळणार हे स्पष्ट आहे. सरकार म्हणतंय न्याय्य पडताळणी, कोणाचा हक्क न गमावता, पण विरोधक प्रश्न विचारतायत, ॲफिडेव्हिट आधारित पडताळणीचा गैरवापर झाला तर? कागद पुराव्यांच्या या लढाईत प्रशासनाला पारदर्शकता, टाइम बाउंड प्रक्रिया आणि डेटाची सार्वजनिक मांडणी करावीच लागेल, नाहीतर नवीन असंतोष निर्माण होऊ शकतो. आता येतो राजकीय कोन क्रमांक 1, तो म्हणजे फडणवीसांचं नवं समीकरण. शिंदे पवार हे दोघेही मराठा सामाजिक आधारावर उभे आहेत, तर बीजेपीचा कोर हा ओबीसी तसेच इतर शहरी धार्मिक मतांवर आधारित आहे. म्हणूनच हे गणित ओळखून इथे फडणवीसांनी विखे पाटलांसारख्या रिलेटिव्हली कमी विरोधाभास असलेला चेहरा पुढं करून आक्रस्ताळ्या भूमिकांना बाजूला ठेवलं. याचंच उद्दिष्ट म्हणजे आंदोलकांशी बोलताना टोन मवाळ होऊन बीजेपी ओबीसी बेस अस्वस्थ होऊ न देता मराठा भावनांनाही प्रतिसाद दिला जावा, यासाठीही विखेंना पुढं केलं. कारण महाजन, ChandrakantPatil यांच्यावर पूर्वी झालेल्या टीकांच्या पार्श्वभूमीवर त्यांना फ्रंट चॅनलमधून बाजूला ठेवणं ही कॅलिब्रेटेड डॅमेज कंट्रोल चाल आणि सिम्बॉलिक सिग्नल ही फडणवीसांनी दिलाय. तो सिग्नल म्हणजे नेतृत्व ऐकतोय पण कायदेशीर मर्यादा मोडत नाही. दुसरा कोण, कायद्याचा धागा आणि राजकीय जोखीम. सरकारनं जरांगे यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य करून लगेच प्रगती दाखवली, पण मोठा प्रश्न हा आहे की कुणबी बरोबर मराठा असा एकरेषीय निर्णय लगेच घ्यायचा का, की थोडा वेळ घेऊन टप्प्याटप्प्यानं दुरुस्ती करत राहायचं? सरकारनं 2 महिन्यांची मुदत मागितली आहे म्हणजे लगेच गडबड न करता उपसमिती, कायदा विभाग, ॲडमिन या तिन्हींकडे चेंडू फिरत राहील. राजकीय तापमान ताबडतोब कमी होईल, पण कायदेशीर भिंत कायम उभी राहील. हीच खरी वर्किंग मेजॉरिटीची कला. तिसरा कोन, निवडणुका आणि भूराजकीय गणित. आता निवडणूक समीकरण बघू. मराठा पश्चिम महाराष्ट्रात जर मराठा मत पुन्हा एकत्र आलं तर फायदा कोणाला? तिथेच सहकारी साखर आणि दूध संघांचं नियंत्रण असतं.
विदर्भ, खानदेश, मुंबई उपनगरात मात्र ओबीसी आणि बहुजन संघटना आक्रमक आहेत. जर ओबीसी मराठा समीकरण शून्य बेरीज म्हणजे एकाचा फायदा तर दुसऱ्याचं नुकसान असं बनलं तर Mahayuti ला धोका होऊ शकतो. पण जर सरकारनं पात्र मराठ्यांना प्रमाणपत्र प्लस ओबीसी हक्क अबाधित प्लस पारदर्शक पडताळणी अशी तीन मार्गी अंमलबजावणी केली तर दोन्ही बाजूंना न्याय देणारा चेहरा उभा राहू शकतो. विरोधकांनाही काळजी घ्यावी लागेल, कारण सरळ आरक्षण विरोध असा शिक्का त्यांना नकोय. चौथा कोन आहे कायदा आणि कोर्टातील लढाई. हे इथंच थांबत नाही. आंदोलनादरम्यानच्या काही तक्रारींवर हायकोर्टानं जरांगे यांच्याकडून उत्तर मागितलंय. म्हणजे राजकारण आणि कोर्ट दोन्ही रंगमंच आता जोडले गेलेत. त्याचबरोबर ओबीसी संघटनांनी सरकारचा GR कोर्टात नेण्याचे संकेत दिलेत. त्यामुळे पुढची लढाई ही फक्त रस्त्यावर नसेल तर कागदपत्रे, समित्या आणि कोर्टरूम या तीनही पातळ्यांवर होणार आहे. पाचवा कोन महाजन ChandrakantPatil यांचं साईडलाईन प्रकरण. या सगळ्यात अजून एक गोष्ट लोकांच्या लक्षात आली, ती म्हणजे महाजन आणि ChandrakantPatil सध्या बाजूला झालेले दिसतायत. हा तात्पुरता डाव आहे का की BJP Mahayuti त खरंच नवं समीकरण आकार घेतंय? जर हीच टीम पुढे कायम राहिली तर हा बदल कायमस्वरूपी ठरू शकतो. पण जर ओबीसी रोष वाढला, कोर्टातून धक्के बसले किंवा प्रमाणपत्र प्रक्रियेत गैरव्यवहार झाले तर पुन्हा जुने हार्डलाईन चेहरे पुढे आणण्याची वेळ येऊ शकते. एकंदरीतच आझाद मैदानावरचं उपोषण संपलं असलं तरी खरी लढाई संपलेली नाही. पुढचे 2 महिने समित्या, कोर्ट आणि लोकांचा मूड यावर सगळं ठरणार आहे. सरकारचा हा डॉक्युमेंट ड्रिव्हन तोडगा इतिहास घडवेल का की कोर्टात धडाधड कोसळेल? आणि MahajanPatil यांचं साईडलाईन राहणं हा फक्त डाव आहे की कायमचा बदल? या समीकरणात कोणाला बेरीज मिळणार आणि कोण शून्यात जाणार? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.